New Holland before and after transformation. तर नमस्कार मित्रांनो, आपल्यापाशी आलेलं आहे new Holland 3630 denting painting करण्यासाठी. तर मित्रांनो, आता आपण ह्याचं इंजिन कलरिंगसाठी घेणार आहोत, पेंटसाठी घेणार आहोत. आणि पेंट करायच्या अगोदर जे ह्याला रस्टिंग लागलेलं होतं ते आपण रस्टिंग क्लिअर केलेलं आहे. जे ऑइलने खराब झालेला होता ट्रॅक्टर ते ऑइलिंग क्लिअर केलेलं आहे प्रॉपर. तुम्ही बघू शकताय पॉलिश पेपरने ओव्हरऑल जो ट्रॅक्टर होता तो घासून घेतलेला आहे आणि पूर्ण क्लिअर केलेला आहे की काही आपल्याला पार्ट्स, माती ही कुठल्याही गोष्टीला चालत नाहीत कलरिंगसाठी. कलरिंग करताना ह्या गोष्टींची आपल्याला काळजी घ्यावी लागते की जी सँड आहे, धूळ आहे, ह्याच्या आपल्याला लांब सगळं धुवून पुसून घ्यावं लागतो, तेव्हा आपल्याला पेंट जॉब करता येतो. तर मित्रांनो, आता बघू शकता आपलं आता पेंटिंग चालू झालेलं आहे, पेंट करत आहोत. आणि आपले हे कलर जे असतात हे ब्रँडेड कलर असतात, आपण कोणतेही डुप्लिकेट कलर वापरत नाही. कंपनीचे ओरिजिनल, जे कंपनीचे ओरिजिनल कलर असतात ते आपण यूज करून ते आपण पेंट करत असतो. तर मित्रांनो, आपला ट्रॅक्टर झालेला आहे पेंट आणि तुम्ही बघू शकता मित्रांनो, फिनिशिंग आणि क्वालिटीचा नादच नाही. क्वालिटीचं नाव म्हणजे Darade Auto Works Baramati आहे. तर मित्रांनो, बघू शकताय जे आपण कलरिंग केलेलं आहे, असं वाटत आहे जी कलरचे डबे तो आपण बुडून काढलेलं आहे, एवढं मस्त फिनिशिंग झालेलं आहे. आणि काच जशी चमकते, आपण काच चमकते आपल्यासमोर, तसेच आपलं इंजिन सुद्धा चमकत आहे. आणि मित्रांनो, आपलं जर टायरचं जर तुम्ही फिनिशिंग बघितलं तर असं वाटत आहे नवीन टायर आपण बसवलेले आहेत, असं फिनिशिंग करत असतो. आणि आपण फक्त व्हीललाच नाही तर पुन्हा टायरला कलर करत असतो. तर हे कसं वाटलं हे आपलं काम, तर लाईक शेअर फॉलो करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू.